Oh my God. कसला नजारा केला अजय? लय भारी बनले अजय. नाही ना.
सो हाय मित्र आणि मैत्रिणींनो, थोड्याशा बहिणींनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब ब्लॉग चॅनलवरती. तर भावांनो, आपली गाडी तर आलेली होती गुजरातला. आज पाऊस झालेला आहे चौदा दिवस. फायनली आज माल भेटलेला आहे चौथ्या दिवसातून. पाहू शकता इकडं माझ्या पाठीमागे गाडी पण उभा आहे आपली. पण आपण आलो भरायला डाळ. तर भावांनो, आपल्याला भरायची आता वाजता धोरण डाळ. कापूस घेऊन आलो होतो आपण, पण चार दिवस झालं काय माल बिल भेटलेला नव्हता. कंप्लीट आज चौथा दिवस आहे, आपल्याला माल भेटलेला आहे फायनली. आता फायनली आपली गाडी चाललेली आहे बँगलोरला. तर बँगलोरचा सफर कसा होतंय, काय होतंय नक्की बघा शेवटपर्यंत, खूप सारी मजा येणार आहे तुम्हाला. शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका भावांनो. बेल आयकॉन प्रेस करा. तर बघूयात आता लास्टपर्यंत ब्लॉग. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर ब्लॉगच्या दुसऱ्या दिवसामध्ये तुम्हाला सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता आपली गाडी वगैरे निघालेली भरून पाहू शकताय भरूचला आपण आता भरूचच्या थोडं पाठीमागे. आणि हा आहे नवीन झालेला दिल्ली एक्सप्रेसचा हायवेचं पार्किंग वगैरे. लगेच दहा बा बसायची सुविधा, गाड्या लावायचं पार्किंग. ड्रायव्हरसाठी पूर्ण आणि पूर्ण फॅसिलिटी इथे उपलब्ध आहे. एकाच जागेवर हॉटेल, एकाच जागेवर पार्किंग वगैरे सगळं. जेवण बिवण इथंच, आरामासाठी तिकडे पूर्ण जागा आहे. इकडं रूम्स पण आहेत अवेलेबल. हा दिसतोय तो हायवे. बघूयात मित्रांनो आता इथून पुढचा सफर कसा होतोय, काय होतंय. किती माल घेतल्यात? एवढे माल खात असेल काय कुठं?
तुला लागत आहेत, मला नाही.
मी नाही बा खात. सो गाईस, तर आता पोहोचलेली गाडी सापुत्र्याला. आता वाजले सहा.
निघूयात आता इथून. चहा वगैरे तर घेतलेला आहे फायनली. बघूयात बँगलोरचा सफर. घर बांधायचे मामाचे, घर बांधायचे घर जंगलात.
आपल्या तिकडे झोपून जंगल कसले या विचार छान होता.
काय छान मामा. वरून खालून मामा चालले वरून उड्या हाणायचे. थांबा आलोच. वेटू आंघोळ करायला. तिकडे चला की, तिकडे खाली खाली चांगलं आहे म्हणा.
कुठं? नाही नाही, इथं बसून करायचं आता, खाली नको करायचं आता बस.
चला तिथं पाहुलं की डायरेक्ट आंघोळच होती.
नाही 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 पवायचं नाही मला, काय नाही काय नाही. इथं करायचं असलं तर नाही, मी आता करणार नाही.
<laughs> सो हाय मित्रांनो, तर आता लागलेत मामा आंघोळ करायचं ना आधी. सहा वाजता कोण आंघोळ करता नाहीत कमेंट मध्ये सांगा मला. बघा आम्ही उतरला अर्धा, चढला सापुत्र्याचा अर्धा घाट. आता आंघोळ बिंघोळ करायची घाटात. का रे का
नाही
गरम आहे का?
हिटर लावतो.
हीटर लावलंय,
हम्म.
हीटर लावलंय म्हणून मामा नदीत. झाल्या दोन आमच्या आंघोळ्या. आता माझ्या बरोबर सात.
आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता व्ह्यू कस काय.
Welcome to Maharashtra border. So hi भावांनो, तर आता वाजलेत बरोबर आठ आणि आम्ही आता पोहोचलो आहोत महाराष्ट्र बॉर्डरला. गाडी ओव्हरलोड असल्यामुळे मला खाली उतरून चालत जावं लागलंय पुढं काट्याच्या. ओव्हरलोड तशी नाही आहे, थोडीच ओव्हरलोड आहे, लय नाही. आली आपली गाडी बी पाहू शकताय मागून, दिसली का नाही गाडी बघा, पाहू शकताय गाडी बी आलेली आता काटा वगैरे करून. सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपल्या ब्लॉगच्या तिसऱ्या दिवसामध्ये तुम्हाला सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ना. आता आपली गाडी तर आलेली नॉनस्टॉप विजापूरला. रात्री ब्लॉग काढायला जरा वेळ नाही भेटला कारण गाडी एकदम नॉनस्टॉप आली होती. नाशिकवरनं डायरेक्ट आता विजापूरला येऊन थांबतो आम्ही. डिझेल वगैरे टाकायला चालू आहे. माझी पण झालेली झोप आता वाजले अकरा. तर बघूयात आता पुढचा सफर कसा होतोय काय, बघूयात. जरा फ्रेश वगैरे झाल्याच नंतर डिझेल पण भरायला चालू आहे गाडीमध्ये, होतं जरा फ्रेश. सो हाय मित्रांनो, तर आता वाजलेत बरोबर साडेनऊ आणि आपली गाडी तर पोहोचलेली पूर्णपणे आता शहराला. तर बँगलोर राहील फक्त आपल्याला सत्तर ऐंशी किलोमीटर राहिलेलं आहे, ते पण आपण लवकरच पार करू. बारा एक वाजायच्या आतमध्ये बँगलोरला जाऊयात, एक वाजायच्या आतमध्ये, एक दोन वाजायच्या आतमध्ये. तर आज काय दिवसभर ब्लॉग काय काढायचा वेळच भेटला नाही कारण डिलिव्हरी अर्जंट होती. गाडी पण एकदम नॉनस्टॉप निघालेली. आपली गाडी निघून मला वाटतंय काहीतरी बावीस तेवीस तास झाले असतील आपली गाडी निघालेली. बावीस तेवीस तास आपण इथं आलो होतो, आणखीन एक दोन तीन तासात आपण तिथं जातो.
तर पाहू शकता आपण आता बँगलोर हायवे इथं वरी खाली जेवायला वगैरे थांबलो होतो आम्ही. जेवण वगैरे करूयात आणि निघूयात इथून. तर पुढचा सफर पण नक्की बघा जरा, कारण दिवसभर तर आज काय ब्लॉग काढायला भेटला नाही. संध्याकाळी नक्कीच काढू बँगलोर सिटी ऑल सिटी. तर आमचा सफर नक्कीच बघत राहा. सो भावांनो, तर आता वाजले बरोबर बारा. आपली गाडी वगैरे तर पोहोचलेली बँगलोरला. आता एक अर्धा तासात आपण मार्केटमध्ये जाऊयात. मार्केटचा माल आहे आपला. हाय भावांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजले सकाळचे बरोबर चार आणि मार्केट झालेलं आहे चालू चार वाजताच कंप्लीट. तसं तीन वाजता चालू होते मार्केट, गाड्या वगैरे खाली कराय, कारण फुल मंडी जाम आहे सध्या. आणि आपली पण गाडी लावली इथं खाली करायला चालू आहे आता सध्या पाठीमागं. तर मित्रांनो, पहिले तर तुमचं आपल्या ब्लॉगच्या चौथ्या दिवसामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि भावांनो, कारण यायचं तर असा पूर्ण ब्लॉग काय बनवू शकलो नाही तर, कारण एमर्जन्सी होतं, खूप अर्जंट डिलिव्हरी होती, त्यामुळं गाडी चालवायची जास्त लागली होती. आराम करण्याच्या नादामध्ये काय ब्लॉग बनवायचं जरा काही ठिकाणी राहूनच गेलं आहे. दुसऱ्या ब्लॉगमध्ये मात्र आपलं ब्लॉग स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत पूर्ण असं कंटिन्यू राहणार आहे श्रेलनी. तर भावांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. होता येईल तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून दुसरेही बघतील, दुसरेही सबस्क्राईब करतील. तर भावांनो, भेटूयात अशाच एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.